अनुसूचित जमातीच्या लोकांच्या डोक्यावर हक्काचे छप्पर असावे म्हणून आदिवासी विकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या शबरी आदिवासी घरकुल योजनेत पैसे घेऊन लाभ दिला जात असल्याचा आरोप लोकप्रतिनिधींनी केलाय. विशेष म्हणजे लाभार्थी निवडीसाठी ग्रामसभेचा ठराव आवश्यक असताना त्यास मात्र आदिवासी विभागाने केराची टोपली दाखवून लाभार्थी निवड केल्याचा प्रकार करंजाळी तालुका पेठ येथे घडल्याची तक्रारही करण्यात आली आहे. करंजाळी गावात दोन हजार तेवीस चोवीस मध्ये चौदा लाभार्थ्यांना घरकुल देण्याचे उद्दिष्ट देण्यात आले होते. त्यानुसार ग्रामसभा घेण्यात येऊन चौदा लाभार्थी निश्चित करण्यात आले होते. या चौदा जणांचा ठराव विविध प्रशासकीय टप्पे पार करीत आदिवासी विभागाच्या संबंधित विभागाकडे पाठवण्यात आला होता. मात्र ज्यांची नावे पाठवली त्यांची नावे न घेता दुसऱ्याच लोकांची नावे लाभार्थी म्हणून संबंधित विभागाने निश्चित केल्याचा आरोप करण्यात आलाय. हे करताना प्रत्येक लाभार्थ्याकडून ठराविक रक्कम घेण्यात आल्याचेही लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी सांगितले. ग्रामसभेत ठराव करून जी चौदा लोकांची नावे निश्चित केली त्यांचे ना हरकत प्रमाणपत्र दिले, त्यांचीच नावे घेण्यात यावी म्हणून सरपंच आणि ग्रामसेवकाच्या संयुक्त सहीने पत्रही दिले, आदिवासी विभागाला देण्यात आले. दुसरीकडे ग्रामसभेत झालेल्या ठरावानुसारच नावे घ्यावीत असे बंधन नसल्याचे आदिवासी विकास विभागाचे म्हणणे आहे. प्रस्ताव जास्त झाल्यास ग्रामसेवकाकडून प्राधान्य लावून लाभार्थी निवडले जातात, तसा ग्रामसेवकाचा ना हरकत दाखलाही घेतला जातो असेही संबंधित अधिकाऱ्याने सांगितले. योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामसभेचा ठराव आवश्यक असतानाही आदिवासी विकास विभाग मात्र ते ठरावाचं बाजूला राहू द्या असे सांगत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. ग्रामसभेत ठरल्यानुसार आम्ही सांगितलेली नावे न घेता पैसे घेऊन दुसरीच नावे यादीत समाविष्ट करण्यात आल्याचा आरोप लोकप्रतिनिधींनी केला आहे. दरम्यान आदिवासी विभाग आणि ग्रामपंचायत विभाग यांच्यात सुरू असलेल्या संघर्षामुळे मूळ लाभार्थी घरकुलापासून वंचित राहिले आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संदीप दुनबळे, पेठ.